नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC राज्यसेवा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अशी अपडेट आहे. या ठिकाणी माहिती अधिकाराच्या पत्रामधून DYSP ACP पदाच्या रिक्त जागांचा एक अधिकृत तपशील उघड झालेला आहे आणि त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळवण्यासाठी अर्जदाराने अर्ज केलेला होता आणि त्या अर्जातून हे स्पष्ट झालेलं आहे की पोलीस उपअधीक्षक, असिस्टंट पोलीस कमिशनर या पदाच्या सरळ सेवा कोट्यातील, म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येणाऱ्या <clears throat> सरळ सेवा कोट्यातील जी रिक्त पदं आहेत ही रिक्त पदं किती आहेत असा प्रश्न विचारला होता. 5 डिसेंबर 2025 पर्यंत किती पदं रिक्त आहेत याची माहिती देण्यात यावी असा प्रश्न होता आणि या माहितीचं उत्तर या ठिकाणी आपण पाहू शकतो. या माहितीला उत्तर देताना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त यांची एकूण 30 पदे रिक्त आहेत. एकूण 30 पदे रिक्त आहेत अशी माहिती या <clears throat> माहिती अधिकार संदर्भामधून देण्यात आलेली आहे. 5 डिसेंबर 2025चा हा अर्ज होता. 6 जानेवारी 2026ला याचं उत्तर आलेलं आहे. पोलीस महासंचालक कार्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी हे उत्तर दिलेलं आहे. MPSC मार्फत भरल्या जाणाऱ्या पदांची माहिती या पत्रामधून स्पष्ट झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की अर्जकर्त्याने एकूण जागा किती रिक्त आहेत, DYSP आणि सहाय्यक पोलीस आयुक्त ACP यांच्या प्रश्न विचारलेला होता आणि याच्यातून जी मुख्य पदांची रिक्त पदं मिळालेली आहेत ही पोलीस उपअधीक्षक सरळ सेवा MPSC आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरळ सेवा MPSC एकत्रित गट अ ची जी पदं आहेत ही एकूण 30 पदं रिक्त आहेत अशी माहिती मिळण्यात आलेली आहे. म्हणजे DYSP आणि ACP च्या एकूण 30 जागा ज्या आहेत ह्या रिक्त आहेत 5 डिसेंबर 2025 पर्यंत. याच्यामध्ये हे जनमाहिती अधिकारी जे होते भूषण ललित थेटे कार्यालय अधीक्षक यांनी माहिती दिलेली आहे. DGP कार्यालयाच्या DG कार्यालयाच्या <clears throat> कार्यासन क्रमांक 2 ने ही माहिती दिलेली आहे आणि ते पत्र आपण पाहिलं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या जर जागा रिक्त आहेत तर याचा MPSC विद्यार्थ्यांना कसा फायदा होऊ शकतो. तर MPSC विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची संधी आहे. आगामी MPSC राज्यसेवा जाहिरातीमध्ये या जागांचा समावेश होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात हा जो समावेश आहे हा MPSC राज्यसेवा 2025 किंवा 2026 याच्यामध्ये होऊ शकतो. हे जे मागणी पत्रक पाठवलेलं आहे या ठिकाणी रिक्त जागांचा तपशील मागितलेला होता. मागणी पत्रक कधी पाठवलेलं आहे त्याच्यावर पण येणाऱ्या परीक्षांच्या मध्ये ह्या 30 जागा ज्या आहेत ह्या DYSP ACP पदाच्या 30 जागा नक्की येणाऱ्या परीक्षेमध्ये ॲड होतील. फक्त ते मागणी पत्र आयोगाकडे कधी गेलेलं आहे याच्यावरून ते या वर्षीच्या परीक्षेमध्ये ॲड होतील की येणाऱ्या पुढच्या वर्षीच्या परीक्षेमध्ये ॲड होतील याचं चित्र नक्की स्पष्ट होईल. तर MPSC तयारी करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे की याच्यामुळे भविष्यात येणारी जी MPSCची जाहिरात आहे, या जाहिरातीमध्ये DYSPची ACPची 30 पदं ही ॲड झालेली असतील. तर अशा पद्धतीने MPSC तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना खरं तर ही अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. जे विद्यार्थी MPSC राज्यसेवा परीक्षेची तयारी करत आहेत त्या किंवा ज्यांचं स्वप्न हे DYSP होण्याचं आहे, ACP होण्याचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. सर्व या परीक्षार्थींना Omkar Career Academy खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.